धुळे महापालिकेते कमळ फुलले. प्रभाग एकमधून उज्ज्वला रणजितराजे भोसले व प्रभाग सहामधून सौ ज्योत्स्ना प्रफुल्ल पाटील हे सुद्धा बिनविरोध झाले. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानापूर्वीच भाजपाने आज खाते उघडले आहे. अर्ज छाननी प्रक्रियेत प्रभाग क्रमांक एक मधील उमेदवार व प्रभाग क्रमांक सहामधील यांची बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष असलेले रणजितराजे भोसले यांनी काल तडकाफडकी पक्षाचा राजीनामा देत शेवटच्या क्षणी भाजपात प्रवेश केला होता आणि त्यांच्या धर्मपत्नी उज्ज्वला भोसले यांना प्रभाग क्रमांक एक अ जागेवरून भाजपाचे तिकीट मिळवले होते. आज अर्ज छाननी दरम्यान त्यांच्या विरोधात असलेल्या उमेदवारांचे चारही नामांकन अर्ज बाद झाल्याने त्या बिनविरोध निवडून आल्या आहेत. धुळे महानगरपालिकेते दोन नगरसेविका म्हणून सौ उज्ज्वला भोसले व ज्योत्स्ना पाटील या बिनविरोध निवडून आल्याने भाजपाच्या गोठात एकच जल्लोष सुरू झाला. मिळालेल्या माहितीनुसार सौ उज्ज्वला रणजित भोसले यांच्या विरोधातील उमेदवारांचे चारही अर्ज अवैध ठरवून बाद ठरल्याने उज्ज्वला भोसले यांच्या विरोधात एकही उमेदवार नसल्याने त्या बिनविरोध विजयी झाले आहेत. या घोषणेनंतर रणजितराजे भोसले आणि सौ उज्ज्वला भोसले यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला. रणजितराजे यांच्या निवासस्थानी भाजपाच्या कार्यकर्ते आणि समर्थकांनी गर्दी केली. या ठिकाणी गुलालाची उधळण करून उज्ज्वला भोसले यांचा पुष्पहार तसे पुष्पगुच्छ देऊन सत्कारही करण्यात आला. विजयाच्या घोषणा देत आनंद जल्लोष साजरा केला गेला. या विजयाने भाजपाच्या सत्तास्थापनेचा मार्ग मोकळा झाला आहे. तसेच प्रभाग सहामधून सौ ज्योत्स्ना पाटील हे सुद्धा भारतीय जनता पक्षाकडून बिनविरोध झाले. या संदर्भात रणजित भोसले म्हणाले, माझी धर्मपत्नी उज्ज्वला भोसले यांच्या विरोधात असलेल्या उमेदवारांचे चारही अर्ज अवैध ठरविण्यात आल्याने उज्ज्वला भोसले यांची निवड बिनविरोध झाली आहे. तसेच प्रफुल्ल पाटील यांनी सुद्धा भाजपाचे नेते पालकमंत्री जयकुमार रावल, आमदार अनुप अग्रवाल, जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, आमदार राम भदाणे तसेच भाजपाचे सर्व नेते, पदाधिकारी आणि या प्रभागातील नागरिकांचे आपण व्यक्तिशः आभार व्यक्त करतो. या विजयामुळे धुळे महापालिकेत भारतीय जनता पक्षाच्या स्थापनेचा मार्ग मोकळा झाला आहे. नागरिकांच्या हक्कासाठी आणि प्रभागाच्या विकासासाठी यापुढे आम्ही प्रयत्न करणार आहोत. घरपट्टीचा प्रश्न असो, प्रभागातील विकास कामे असोत किंवा शहराच्या सर्वांगीण विकासाचे प्रश्न असोत, यावर आम्ही दोन्ही नगरसेविका महापालिकेच्या माध्यमातून आवाज उठवणार आहोत.
धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक एक मध्ये अ जागेवर भारतीय जनता पार्टीने माझ्या धर्मपत्नी उज्ज्वला रणजित भोसले यांना उमेदवारी दिलेली होती. आज छाननीच्या ठिकाणी तिच्या विरोधात असलेले चारही उमेद जे अर्ज होते ते चारही अवैध घोषित करण्यात आलेले आहे. त्यामुळे आज जरी नसेल तरी ती आज बिनविरोध साठी या ठिकाणी तिची निवड झालेली आहे. या निमित्ताने मी या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल, धुळे शहराचे आमदार अनुपभैया अग्रवाल, या ठिकाणी धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे, तसेच या शहराचे जिल्हाध्यक्ष आदरणीय गजूशेठ अंपळकर या सर्वांचे आणि या ठिकाणी पक्षाचे सहकारी पदाधिकारी आणि या प्रभागातील सर्व नागरिकांचे मी शतशः आभारी आहे. हा विजय आहे आणि अतिशय धुळे जिल्ह्यासाठी, सर्व जनतेसाठी प्रेरणादायी हा विजय आहे. कदाचित याच्यातूनच संपूर्ण धुळे महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी सत्ता स्थापित होईल हा संदेश याद्वारे जनते.
आजच्या दोन हजार पंचवीसच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये धुळे महानगरपालिकेतून आता जी निवडणूक झाली त्यासाठी माझ्या पत्नी प्रभाग क्रमांक सहा ब मधून फॉर्म भरला होता आणि त्या फॉर्मला एबी फॉर्म भारतीय जनता पार्टीच्या पक्ष पक्षाने मला दिलेला होता आणि त्यामुळे माननीय पालकमंत्री जयकुमार भाऊ, आमदार अनुप भैया अग्रवाल, माजी संरक्षण राज्यमंत्री सुभाषबाबा भामरे आणि जिल्हा अध्यक्ष अंपळकर साहेब यांच्या यांचे मी मनापासून आभार मानतो. त्यांनी माझ्या पत्नीवर आणि माझ्यावर मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवला आणि मला त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जायला सांगितलं. त्याच्यानंतर त्या ठिकाणी मला रामदादा भदाणे, धुळे ग्रामीणचे मा विद्यमान आमदार आणि माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या सर्वांचे मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभले. त्याच्यामुळे त्यांच्यामुळेच हा स विजय मी प्राप्त करू शकतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा आणि सर्व भारतीय जनता पार्टी सर्व टीमचा मी मोठ्या प्रमाणात त्यांचं मी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.